Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपण घरच्या घरी क्लीनअप कसं करू शकतो आणि ते सुद्धा आपल्या किचनच्याच वस्तू वापरून. तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचसोबत आपल्या केसांसाठी एकदम अमेझिंग असं जेल कसं बनवायचं तेही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर इथे सगळ्यात पहिले ना आपण बनवणार आहोत फ्लॅक्सीड आणि तांदळाच्या पिठाचं जेल दोन्ही मिक्स करून. तर त्यासाठी काय करायचं, गॅस चालू करून ना त्याच्यावर एक टोप ठेवायचा आणि त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचे दोन चमचे फ्लॅक्स सीड्स आणि फ्लॅक्सीड टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे दोन चमचे तांदळाचं पीठ. छान असं मिक्स करून घ्यायचं. फुल गॅसवर मिक्स केलं तरीही चालेल. ते सारखं ढवळत राहायचं म्हणजे ते खाली चिकटत नाही, फ्लॅक्सीड आहेत ते आपले. आणि जास्तीत जास्त दोन मिनटं लागतात यासाठी. आणि छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना याची एकदम जेल लाईक कन्सिस्टन्सी होते, म्हणजे ते फ्लॅक्सीड असल्यामुळे घट्ट होत जातं. आणि थोडंसं घट्ट झालं ना, म्हणजे थोडंसं असं जेल टेक्स्चर आलं की लगेच गॅस बंद करायचा. किंवा हे बघा असं होतं, हे एकदम याला उकळी आणि वरती फेस फेस आल्यासारखं होतं. त्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं. तर त्यासाठी मी इथे खाली एक वाटी ठेवली आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे चाळणी येते ती ठेवली आहे. आपण नॉर्मल चहाची गाळणी असते तीसुद्धा यूज करू शकतो, पण त्याच्यामध्ये पटकन होणार नाही म्हणून मी ही यूज केली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही यूज करू शकता. तर त्यानंतर हे बघा, ते गाळल्याच्या नंतर ना असं एकदम जेल, एकदम एखाद्या क्रीमसारखं टेक्स्चर तयार होतं आणि दिसायला एकदम क्रीम असल्यासारखं वाटते आणि आणि रिझल्ट पण खूप छान देते. तर तुम्ही बघू शकता असं टेक्स्चर त्याचं तयार होतं. आता आपल्याला हे एक लागणार आहे आणि हे आपण केसांसाठी आणि फेससाठी दोन्हीसाठी यूज करणार आहोत याचा. त्यानंतर आता इथे बनवणार आहोत आपण स्क्रब फॉर फेस. स्क्रब बनवण्यासाठी मी इथं घेतली आहे मसूरची डाळ आणि ती आपल्याला छान अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. ग्राइंड केल्याच्यानंतर अशी पावडर फॉर्ममध्ये होते आणि थोडीशी दरदरी पण आहे ही, त्यामुळे आपल्याला स्क्रब करायला इझी जाईल आणि आपले ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स इझिली रिमूव्हसुद्धा होतील. त्यामध्ये मिक्स करायचे एक ते दीड चमचा दही. ॲलोवेरा असेल तर तीसुद्धा तुम्ही मिक्स करू शकता, मी फक्त दही मिक्स केलेलं आहे. हे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं, दही आणि मसूरच्या डाळीचं पीठ, याने आपला फेस आता स्क्रब करून घ्यायचा आहे. तर मी पहिले ना इथे स्क्रबिंगच्या आधी फेस वॉश करून घेते.
आणि आता याच्यानंतर डायरेक्टली मी यूज करणार आहे स्क्रब. तर छान असा फेस वॉश यूज केल्याच्यानंतर आता अप्लाय करायचा आहे स्क्रब जो आपण बनवून घेतलेला आहे. मसूरच्या डाळीमुळे ना आपल्या चेहऱ्यावर वेगळाच ग्लो येतो आणि आपले जे पिंपल्स वगैरे आहेत ना ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होते आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपण आपल्या किचनमधल्याच वस्तू वापरून आपण आपलं क्लीनअप फेशियल घरीच करू शकतो.
मसूरच्या डाळीमुळे ना आपली स्किन टाईट, ब्राईट आणि स सनटॅन रिमूव्ह करायलासुद्धा त्यामुळे मदत होतो. तर मसूरची डाळ ही खूप जास्त उपयुक्त आहे आपल्या स्किनसाठी. आणि दहीमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात ज्या आपले ॲक्ने आणि ॲक्ने मार्क्स घालवण्यासाठी
खूप जास्त फायदेशीर ठरतात. आणि या मसूरच्या डाळीमुळे आपले black heads white heads remove व्हायला मदतसुद्धा होते. तर आपण ही आठवड्यातून एकदा नक्कीच यूज करू शकतो. आपले black heads white head naturally remove naturally remove करण्यासाठी मसूरच्या डाळीचं स्क्रब. आता पाच मिनटं स्क्रबिंग करून घेतल्याच्या नंतर ना आपण आपला फेस मी इथे एकदम हे केलेला आहे, वॉश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता माझं नाक किती चमकतं आहे आणि आत्ताच माझी स्किन खूप सॉफ्ट आणि शाईन करते असं मला जाणवत आहे. आता इथे आपल्या सगळ्यात मेन स्टेप आहे जी की आहे वाफ. तर वाफ घ्यायची आपल्याला. वाफ घेतल्यामुळे ना आपले पोर्स ओपन होतात आणि आपल्याला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढायला थोडीशी मदत होते आणि आपल्याला ते पटकन निघतात. तर असं एक टूल येतं ज्याने आपण ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड नि रिमूव्ह करू शकता. जर हे नसेल तर आपण सेफ्टी पिनच्या बॅक साईडने सुद्धा ते रिमूव्ह करू शकतो.
त्यानंतर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढून घेतले आणि आपण जे जेल बनवलं होतं ना त्याच तेच जेल मी इथे अप्लाय करते. तर ॲज अ फेस पॅक म्हणून इथं हे यूज करते मी, किंवा फेस मास्कसुद्धा म्हणू शकता आणि मसाजिंग जेलसुद्धा म्हणू शकता. तर आता मी हे छान अप्लाय करते आणि आपले पॉईंट्स असतात तर त्यानुसार मी चेहऱ्याची थोडीशी मसाज करून घेते अपर डायरेक्शनने. तर इथे मी तुम्ही बघू शकता मी कसं करते आणि अशीच मसाज करायची, याने आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं. दोन स्टेप केल्यानंतरच आपल्या चेहऱ्यावर थोडासा वेगळा ग्लो आणि क्लीन चेहरा दिसू लागतो आणि फ्रेश वाटतो. आता यानंतर आपल्याला करायचं आहे ते म्हणजे फेस पॅक, जे की याच्यामध्ये मी यूज केलेलं आहे आणि हे ऑप्शनल आहे. यानंतर आपण डायरेक्टली मॉइश्चरायझर लावलं तरीही चालेल, पण माझ्याकडे इथे पील ऑफ मास्क होतं एव्हरेजचं, तर ते आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून ते आता इथे अप्लाय करते.
तर इथं आपलं घरच्या घरी क्लीनअप फेशियल करून झालेलं आहे आणि आता बारी आहे आपल्या केसांची. तर केसांसाठी मी जे तेल जेल तयार करून ठेवलं होतं तर तेच मी आता इथे केसांवर लावणार आहे. त्या त्याआधी मी केस छान मऊ करून घेतले आणि आता ते अप्लाय करते. पूर्ण रूट्सपासून ते आपल्या लेंथला लावून घ्यायचं, एकदम शेवटपर्यंत केसांच्या पूर्ण लेंथला लावून घ्यायचं रूटपासून. आणि हे जेव्हा आपल्या केसांवर ऑइल नसेल ना तेव्हाच हे मास्क अप्लाय करायचं, म्हणजे याचे रिझल्ट चा छान येतात आणि आपले केस एकदम शाईन करायला लागतात, सॉफ्ट होतात आणि एक प्रकारचा वॉल्यूम येतो आपल्या केसांमध्ये. तर त्यासाठी आपल्या केसावर कुठल्याही प्रकारचं ऑइल नसेल तेव्हा आपण ही आठवड्यातून एकदा हे पॅक लावू शकतो. तर इथं मी लावल्याच्या नंतर अर्धा तास केसांना ठेवलं आणि हेअर वॉश करून आलेलं आहे. हे शूट करताना मी शूट संध्याकाळी करते, कारण मी जे क्लीनअप आणि हे मास्क आहे ते लावत दर आठवड्याला जेव्हा लावते किंवा जेव्हाही मी लावते मला वेळ भेटेल तेव्हा मी संध्याकाळच्या वेळेसच ट्राय करते, कारण क्लीनअप संध्याकाळी केलं ना रात्रभर ते छान आपलं स्किन होते आणि दिव दिवसा जर केलं तर मग उन्हात इकडं तिकडे जायला लागतं, त्यामुळे त्याचा ग्लो काही दिसत नाही. त्यामुळे मी रात्रीच ट्राय करते हे सगळं. जोपर्यंत माझं जेल सुकत होतं ना तोपर्यंत मी भांडे घासून घेतले आणि अर्ध्या तासानंतर हेअर वॉश केलेला आहे. आता केस असेच ठेवेल आणि सकाळी मी तुम्हाला याचा रिझल्ट कसा येतो तर ते दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर कसा वाटला माझा वीकली स्किन केअर आणि हेअर केअर रुटीन vlog ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेमेडीज जर आवडल्या असतील तर नक्की ट्राय करा. भेटूया उद्याच्या vlog मध्ये, तोपर्यंत बाय.